श्री रुपाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव दिनांक 22 तारखेपासून सुरुवात होत आहे. 22 ते 6 तारखेपर्यंत हा कार्यक्रमाचा कालावधी आहे आणि हे धार्मिक कार्यक्रम 22 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजता प्रक्षाळ पूजेने सुरुवात होत आहे. त्यानंतर 9ला महापूजेला प्रारंभ होऊन 11 वाजता घटस्थापना होत आहे. त्याच पद्धत आणि संध्याकाळी नित्योपचार पूजा झाल्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या पद्धतीने 22 तारखेला, 23 तारखेला, 24 या पद्धतीने रोजचा हा कार्यक्रम सकाळी महापूजा, संध्याकाळची नित्योपचार पूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि त्यानंतर संध्याकाळचा नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 30 तारखेला दुर्गाष्टमी आहे. 30 तारखेला दुर्गाष्टमीला अलंकार महापूजा होते. सकाळी 9 वाजता महापूजा चालू होते आणि त्यानंतर 1 वाजता होमास प्रारंभ होणार आहे आणि संध्याकाळी 7 वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम संपन्न होणार. त्याच दिवशी दुर्गाष्टमीच्या दिवशी मसरे यांच्या घरातून दहीहंडीचा मिरवणुकीचा कार्यक्रम निघतो. ही दहीहंडी रुपाभवानी मंदिरात पोहोचते आणि ते दहीहंडीचा दुग्धाभिषेक झाल्यानंतर पुन्हा नित्योपचार पूजा होते आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 2 तारखेला दसरा आहे. 2 तारखेला सकाळी अलंकार महापूजा संपन्न होत आहे. अलंकार महापूजा संपल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता पालखीची मिरवणूक निघते आणि ती पालखीची मिरवणूक पार्क मैदानावर सीमोल्लंघनासाठी निघते आणि सीमोल्लंघनात तिथे 5 फेऱ्या मारल्यानंतर ती देवीची पालखी पुन्हा मंदिरास प्रस्थान होत आहे. या पद्धतीत हा नवरात्रमधला कार्यक्रम आहे. त्यानंतर पौर्णिमेचा कार्यक्रम संध्याकाळी 6 तारखेला करणार आहेत. सकाळी अलंकार महापूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं वाटप होतं पूजा झाल्यानंतर. त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि छबिन्याचा कार्यक्रम संपल्यानंतर दुधाचा वाटप प्रसाद म्हणून सगळ्याला आपण वाटतो. ह्या पद्धतीचा नवरात्र महोत्सवामध्ये आपण कार्यक्रम नियोजन केलेलं आहे आणि त्यानंतर सांगता समारंभ त्या दिवशी म्हणजे संपन्न होत आहे. यावर्षी एक माळ वृद्धी झालेली आहे, त्यामुळं एक दिवस वाढ आलेला आहे. आणि या नवरात्र महोत्सवामध्ये सगळ्या भाविकांना माझं आव्हान आहे की साधारण महिला भक्तांना माझं आवाहन करतो की आपल्या सगळ्यांनी गळ्यातलं जे दागिने वगैरे आहेत त्यांनी सांभाळावं आणि लहान मुलांना इकडे तिकडे सोडू नये. शक्यतो त्यांनी मुलांना हातात हात धरून घेऊन जावं, कारण जेणेकरून मुलं इकडे तिकडे हरवू नये. आणि कुठे जरी कुठल्या काही वस्तू जर पडलेल्या असल्या कोणाच्या नजरेला तर प्रत्येक तिथं पोलीस बंदोबस्त प्रशासनानं नेमलेलं आहे, त्यांना आपण तिथल्या तिथे कळवावं. ह्या वर्षीसुद्धा आयुक्त कार्यालयाने पोलीस प्रशासनाने चोख व्यवस्था ठेवलेली आहे आणि सगळ्या भाविकांना माझा नम्र विनंती आहे, सगळ्यांनी देवीचे दर्शन करून पावन व्हावं एवढी मी देवस्थानतर्फे त्यांना आवाहन.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.